जनसेवेची कामं करण्यासाठी, सिंचनाची कामं असतील, रेल्वेची असतील, हायवेची असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ही कामं करण्यासाठी वैधानिक पद महत्वाचं आहे आणि जनसेवेची ही संधी मिळवण्याकरता विधानसभेची 2024ची निवडणूक आपल्या नायगाव मतदारसंघातून मी लढवली. माझ्या मायमाऊलींनी, माझ्या बांधवांनी मला मोठा आशीर्वाद दिला. 80,000च्या वर मतदान आपण सगळ्यांनी मला दिलं, परंतु पक्षातीलच काही लोकांनी दगा दिला आणि त्या ठिकाणी विरोधी पक्षाचा त्या ठिकाणी विजय झाला. आपल्याच पक्षामध्ये विश्वासघात होत असताना कुठेही दखल घेतली जात नाही आणि आमच्या बरोबर ही वागणूक जर होणार असेल तर आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या सहकाऱ्यांना कशा पद्धतीची वागणूक मिळेल हा विचार आमच्या मनामध्ये आला.
नियोजन समिती नांदेड, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर यांचाही पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होतोय. यानंतर माजी उपमहापौर सरजीत सिंग गिल, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नांदेड राम पाटील राजूरकर, माजी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब पाटील खतगावकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी पाटील खतगावकर, सन्माननीय अशोक पाटील भोगावकर माजी उपसभापती आणि ज्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी महत्वपूर्ण योगदान दिलं असे जिल्हा कार्याध्यक्ष सन्माननीय भास्करराव भगवानराव भिलवले साहेब यांचाही पक्ष प्रवेश सोहळा इथं संपन्न होतोय. याचबरोबर श्री राजू गंदीगुडे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभारी श्री बाबासाहेब पाटीलजी, ज्येष्ठ नेते माजी मंत्री नवाब मलिक साहेब, आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय माजी मंत्री संजयजी बनसोडे, उपस्थित असलेले माननीय आमदार विक्रमजी काळे, राजूजी नवघरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय दादा माजी खासदार माजी मंत्री भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माननीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माजी आमदार अविनाशजी घाटे, ज्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज आदरणीय खतगावकर साहेबांच्या समवेत प्रवेश होतो आहे, ते आमचे मार्गदर्शक माननीय ओमप्रकाशजी पोकर्णा, उपस्थित असलेले माननीय सरजीत सिंगजी गिल, जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, बाळासाहेब रावणगावकर, शहर अध्यक्ष जीवन पाटील घोगरे, ज्येष्ठ नेते व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, आमचे सहकारी वसंत सुगावे, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, नेतागण आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले बिलोली, नायगाव, देगलूर, मुखेड, धर्माबाद, उमरी या भागातून आलेले सर्व बांधव आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माननीय अजितदादा पवार साहेबांच्या सर्व आमच्या लाडक्या बहिणी, ज्यांनी खरोखरच या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि माननीय अजितदादांचे या नांदेड जिल्ह्यामध्ये लाखोंच्या संख्येने चाहते आहेत, याची आपण सगळ्यांनी आज प्रचिती या ठिकाणी दिलेली आहे. आपल्या सर्वांचा मनापासून मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. आज खरोखर हा अभूतपूर्व सोहळा बघून मनापासून आनंद होतोय. 2017 साली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणामध्ये प्रवेश करताना स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांच्या कुशीमध्ये तयार झालेलं नेतृत्व आदरणीय खतगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या सहकार्याने 4 दशकांच्या त्यांच्या अनुभवातून आणि नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांनी दिलेल्या योगदानातून आपण पुढे एक छोटंसं पाऊल उचलावं म्हणून राजकारणामध्ये प्रवेश झाला. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य, प्राथमिक शिक्षण, ग्रामीण रस्ते, पाणी पुरवठा अनेक विभागामध्ये काम करता आलं आणि चांगलं काम करत करत चांगल्या सहकाऱ्यांची सोबत झाली आणि एक मागील नेते मंडळीचा जी प्रेरणा, जो आदर्श आमच्या डोळ्यासमोर होता, पुढच्या पिढीने राजकारणामध्ये सक्रिय काम करून जनसेवेची इच्छाशक्ती मनामध्ये बाळगून काम केलं पाहिजे, हे बाळकडू आदरणीय दादांकडून आम्हाला मिळालं. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढे व्यापक जनसेवेची कामं करण्यासाठी सिंचनाची कामं असतील, रेल्वेची असतील, हायवेची असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ही कामं करण्यासाठी वैधानिक पद महत्त्वाचं आहे. आणि जनसेवेची ही संधी मिळवण्याकरता विधानसभेची 2024ची निवडणूक आपल्या नायगाव मतदारसंघातून मी लढवली. माझ्या मायमाऊलींनी, माझ्या बांधवांनी मला मोठा आशीर्वाद दिला. 80,000च्या वर मतदान आपण सगळ्यांनी मला दिलं, परंतु पक्षातीलच काही लोकांनी दगा दिला आणि त्या ठिकाणी विरोधी पक्षाचा त्या ठिकाणी विजय झाला. आपल्याच पक्षामध्ये विश्वासघात होत असताना कुठेही दखल घेतली जात नाही आणि आमच्या बरोबर ही वागणूक जर होणार असेल तर आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या सहकाऱ्यांना कशा पद्धतीची वागणूक मिळेल हा विचार आमच्या मनामध्ये आला. येणाऱ्या काळामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे, प्रत्येकाला आपल्या कर्तृत्वाने चांगली संधी मिळाली पाहिजे आणि या राज्यामध्ये प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा सेक्युलर पक्ष अजितदादा पवारांसारखं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना न्याय देणारा नेता म्हणून त्यांची असणारी ओळख, त्यांची प्रशासकीय कार्यपद्धती आणि त्यांचं उत्तम आर्थिक नियोजन यामध्ये नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये ते प्रचंड पाठबळ आम्हाला देतील हा विश्वास आमच्या मनामध्ये होता. आणि आदरणीय खतगावकर साहेबांनी आदेश दिला की अशा नेतृत्वाच्या बरोबर आपणही गेलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे. आज मला माननीय अजितदादा पवार साहेबांना त्यांचे धन्यवाद व्यक्त करायचे आहेत की एक चांगली संधी त्यांनी आम्हाला दिली. माननीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांची मुंबईमध्ये भेट झाली आणि त्यांनी देखील सांगितलं, चांगल्या पद्धतीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्याला निश्चितपणे दिली जाईल आणि त्यांनी सुद्धा आम्हाला एक दांडगा विश्वास दाखवला. मला मुद्दाम या ठिकाणी अजितदादांच्या बद्दल आपल्या सगळ्यांना ओळख आहे, त्यांचा परिचय आहे, त्यांचा कणखर स्वभाव, त्यांचा रोखठोक कार्यपद्धती आणि प्रशासनावर असलेली त्यांची दांडगी पकड आपल्याला आठवण होते ती महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची, ज्यांना एक उत्तम प्रशासक म्हणून, ज्यांना एक स्टेट्समन म्हणून आपण ओळखतो, ज्यांच्याबद्दल वाचतो, आणि स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांची, ज्यांना त्यांच्या कडक शिस्तीच्या स्वभावामुळे हेडमास्टर म्हणून ओळखलं जायचं. या दोन्ही शिखर नेतृत्वाच्या छटा आम्हाला माननीय अजितदादा पवार साहेबांमध्ये दिसतात, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले सिंचनाचे प्रश्न, आमच्या बारू धरणाच्या कॅनलचा प्रश्न असेल, आमच्या लेंडी धरणाच्या कार्यान्वित होण्याचा प्रश्न असेल, आमचा नांदेड देगलूरच्या रस्त्याच्या चौपदरीकरणाचा प्रश्न असेल किंवा गेल्या 3 दशकांपासून नांदेड बिदर रेल्वे लाईनसाठी माननीय खतगावकर साहेबांनी आणि माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी केलेल्या प्रयत्नाबद्दल असेल, अशी सर्व ही विकासाची जी कामं आहेत, विकासाचे जे प्रश्न आहेत, विकासात्मक नेतृत्व माननीय अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल, आम्हाला योग्य पाठबळ मिळेल आणि हे काम करण्यासाठी ते आम्हाला ताकद देतील असा विश्वास मी पुन्हा एकदा या ठिकाणी व्यक्त करणार आहे. माझ्याबरोबर ज्यांचा प्रवेश आज इथे होतोय, सर्व सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सभापती, सर्व माजी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य, सर्व सरपंच, उपसरपंच, चेअरमन, हजारो कार्यकर्त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय अजितदादा पवारांचे मनापासून स्वागत करते, त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करते आणि आमच्या या लाडक्या बहिणी येणाऱ्या काळात आम्हाला मोठा आशीर्वाद देतील हा सुद्धा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. आमचे बांधव आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचे स्वागत करून अनावधानाने कुणाचं नाव या ठिकाणी घेण्यात आलं नसेल सर्वांची माफी मागून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.